नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आमच्या ज्ञानदीप अकॅडमीच्या करिअरच्या आजच्या या मैदानी टेस्ट म्हणजेच की गोळा फेक टेस्ट, जे की प्रत्येक सप्त्याला होत असते, परंतु काही दिवसापासून पावसाच्या व्यत्ययामुळे याच टेस्टसाठी वेळोवेळी विघ्न येत होते. परंतु आता पावसाने थोडाफार विश्राम दिलेला आहे, म्हणून पुन्हा एकदा आम्ही ती टेस्ट पुन्हा त्याच क्षमतेने चालू केलेली आहे. जसं की आपण जे आमचे इंस्टाग्राम फॉलोअर्स किंवा आमचे युट्यूब फॉलोअर्स आहेत, सर्वांना माहित आहेत, आम्ही साप्ताहिक टेस्टच्या माध्यमातून या अकॅडमीतील शिकणारे जेवढेही विद्यार्थी व विद्यार्थिनी मित्र आहेत त्यांची फिजिकलची चेक बॅक, त्यांची गोळामध्ये किती क्षमता वाढलेली आहे किंवा त्यांची 100 मीटरमध्ये किती क्षमता वाढलेली आहे, ह्या चेक बॅकसाठी याची प्रॉपर साप्ताहिक रिपोर्ट बनत असतो. तर मित्रांनो, असेच विविध महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून विविध जिल्ह्यातून विद्यार्थी व विद्यार्थिनी आमच्या अकॅडमीत या पोलीस भरतीसाठी शिक्षण घेत आहेत. तर मित्रांनो, गोळा हा आपल्या गोळा ज्यांचा ज्यांचा कमजोर आहे त्यांनी कुठकुठले वर्कआउट केले पाहिजे व गोळ्या फेकण्यासाठी जो पायाची फूट मुवमेंट, हाताची मुवमेंट, लेग मुवमेंट किंवा शेवटचा जो झटका, पुशअपचा झटका असतो तो कशा प्रकारे द्यायला हवा, यासाठी आपण आपल्या अकॅडमीतील एक विद्यार्थी आहे त्याच्याकडून जाणून घेऊया व त्याचा गोळा out-off कशा प्रकारे जातो व त्याने इथं कशा प्रकारचे वर्कआउट करून आपला गोळा जो कमजोर होता, जो वीक होता, त्या गोळ्यामध्ये इम्प्रुव्हमेंट कशी केली आहे या आपल्या विद्यार्थी मित्राकडून जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपणही आपल्या गोळ्यामध्ये कुठल्या प्रकारचे चुका असतील किंवा तुमचा गोळा out-off जात नसेल तर थोडंफार आपल्यालाही मार्गदर्शन या विद्यार्थीकडून थोडंफार शिका. कारण का प्रत्येक विद्यार्थीमध्ये ती गोष्ट असते, परंतु त्याच्या मनातील धाडस किंवा त्याच्या मनातील एक थोडीफार अपडाऊनपणा असतो, तो बाहेर काढायचा असेल तर स्वतः पहिल्यांदा समोर यायला हवा. ठीक आहे, आपण जाणून घ्या या विद्यार्थी मित्राकडून गोळ्याविषयी माहिती. नाव काय तुझं बघा?
आंबुरे भागवत.
किती दिवस झालं तुला अकॅडमीत येऊन?
1.5 वर्ष झालं सर.
1.5 वर्ष झालं. पहिल्यापासून गोळा out-off आहे?
नाही.
गोळा out-off नाही. गोळा out-off जाण्यासाठी तू कशा प्रकारचे वर्कआउट केले? गोळा तुझ्या पायाची लेग वर्कआउट झाला किंवा कमरे झटका देणं किंवा लेगचा झटका देणं, आणि शेवटला ज्या वेळेस तू गोळा फेकतो लेग वर्कआउट घेऊन, त्यावेळेस गोळ्याला टेकअप देण्यासाठी असे कोणकोणते वर्कआउट तुला करावेसे वाटले ती आपल्या मित्रांना थोडी माहिती दे.
तर सर, पहिल्यांदा रनिंग झालं झालं जेव्हा बॉडी गरम असते तेव्हा आल्यानंतर डिप्स काढायचे, नंतर पुन्हा गोळ्या प्रॅक्टिस करायची गोळ्याची. पहिल्यांदा गोळा जात नव्हता, 8-10 मार्क जात होता. तर गोळ्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे हाईट पाहिजे गोळ्याला, नंतर गोळा सुरुवात होतो.
गोळा जातो.
हा.
आणि जेवढं गोळा हा जे आपले राऊंड सर्कल असतं, इथून लेग वर्कआउट तुमची फूट मुवमेंट घेऊन जेवढं पुशअप देऊन हाताचा झटका बॅक साईडला लेफ्ट हँडचा आणि राईट हँडचा झटका मानेपासून जेवढा तुम्ही छाती समोर घेऊन फेकचाल तेवढा गोळा हा आपला फूट 2 फूट पुढल्या साईडला जातो. बरोबर आहे?
हो.
तुझा गोळा out-off आज फेकून फेकून दाखवशील मित्रांना?
हो.
चल ठीक आहे, गोळा फेकून दाखव.
चलो तयार हो जाओ फटाफट. चलो दोस्तों, हो जाओ. हे पहा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये कुठलाही कटऑफ नाही, कुठल्याही प्रकारचा ब्रेक नाही की बोलायचं एक आणि ज्या वेळेस गोळा out-off ऑलरेडी पडला जाईल त्यावेळेस घेऊन टाकायचं ना. अशाच प्रकारे मित्रांनो इथे जवळजवळ 30 ते 35 विद्यार्थी आमच्या विद्यार्थ्यांपैकी यांचा गोळा 15 पैकी 15 म्हणजे out-off गोळा आहे. बाकीचे विद्यार्थीही त्यांच्यामध्ये सुद्धा थोडाफार अपडाऊन पण आहे, मग कुणाचा 12 आहे, कुणाचा 10 आहे. परंतु येणाऱ्या काळातही या सर्व विद्यार्थ्यांचे मॅक्सिमम म्हणजे मॅक्सिमम विद्यार्थ्यांचे गोळे हे आमच्या ज्ञानदीप करिअर अकॅडमी मधील विद्यार्थ्यांचे गोळे हे out-off जातील याची मी ग्वाही देतो. व तुमचाही गोळा वीक असल्यास व गोळा कमजोर असल्यास त्याचे जे विविध प्रकारचे इव्हेंट्सद्वारे, जे वर्कआउटद्वारे तुमच्या हाताची ताकद, तुमच्या मनगटाची ताकद, खांद्याची ताकद आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची मसल पॉवर, कुठल्या वेळेस त्या गोळ्याला पुशअप दिला पाहिजे, या सर्व गोष्टी तुम्ही प्रॅक्टिस करा. येणाऱ्या काळात आपल्याही सर्व विद्यार्थ्यांचा गोळा out-off जाईल हीच आशा बाळगतो व आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.